नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे शिवरस्त्यासंदर्भातली. शिवरस्ता खुला करून देण्याची ग्रामस्थांची मागणी. येवला तालुक्यातील आडगाव चौथा पारेगाव शिवरस्ता वहिवाट बंद केल्याची दिनांक पंचवीस फेब्रुवारीला निवेदनाद्वारे तक्रार येवला तहसीलदार आबा महाजन यांना देण्यात आली. शासनाने पुनर्वसन केलेल्या जागेत ग्रामस्थांना वहिवाट करण्यासाठीचा रस्ता बंद केल्याचा निवेदनात देण्यात आले आहे. प्रशासनाने याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन ग्रामस्थांना योग्य जा जाण्या येण्याची रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. संबंधित निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांनाही देण्यात आले आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज येवला तहसीलदार यांना बदापूर, पारेगाव, आडगाव, येवला शिवाराचा जो रस्ता आहे, शिवरस्ता आहे, डिपॉल शाळा ते बदापूर रस्ता जो दक्षिण आणि उत्तर जोडला जाणारा रस्ता आहे, हा पूर्वीपासून हा शिवरस्ता होता. परंतु एकोणीसशे बहात्तर साली इथे डोंगरगाव आणि काही सिन्नर तालुक्यातले सोनेवाडीतले काही लोक इथं पुनर्वसन त्यांना दिलं आहे शासनाने. परंतु शासनाने त्यांना फक्त जमीन दिली, तर त्या जमिनीमध्ये त्यांना रस्ता नाही, त्यांना पाणी नाही, त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसल्यामुळे आज कमीत कमी जवळजवळ एकोणीसशे बहात्तरपासून तर आजपर्यंत हे लोक सर्व सुविधापासून वंचित आहे. तर यांना कुठल्या प्रकारचा या ठिकाणी रस्ता नाही आहे. यांचे लहान मुलं शाळेत जातात, यांना शेतीचे अवजार नेण्यासाठी किंवा शेती करण्यासाठी कुठल्या प्रकारचा रस्ता नसल्यामुळे पूर्वी रस्ता चालू होता, परंतु काही शेतकऱ्यांनी हा जो शिवरस्ता आहे उत्तर दक्षिण, म्हणजे हा रस्ता पारेगाव, बदापूर, आडगाव आणि येवला या सगळ्या शिवावरचा रस्ता असून हा रस्ता काही वर्षापूर्वी बंद केला आहे. तर माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांताधिकारी साहेब आणि माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आमचे तालुक्याचे भाग्यविधाते, तसेच आदरणीय समीर भाऊ भुजबळ माजी खासदार, तसेच दिलीप अण्णा खैरे माननीय संपर्क कार्यालयातले लोखंड साहेब यांना आम्ही वारंवार निवेदन दिले, तोंडी लेखी यांनी संग संपर्क साधला, तर त्यांनी आज या प्रकरणाची दखल घेऊन माननीय तहसील साहेब यांच्याबरोबर आमची बैठक लावून दिली आणि तहसील साहेबांनी, प्रांत साहेबांनी आणि माननीय दिलीप अण्णा खैरे यांनी सरळ सांगितलं का तुमचा आठ दिवसामध्ये आम्ही हा रस्ता चालू करून देऊ. तर हे आश्वासन त्यांनी दिल्यामुळे आज आमच्या संपूर्ण या भागातले परिसरातील लोक, सर्व महिला उपस्थित होत्या. तर आमची एवढीच विनंती आहे एकत्रित साहेबांना का साहेब हा आमचा रस्ता आहे, हा लवकरात लवकर खुला व्हावा हीच आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
रस्ता आहे तो आम्हाला चालू करून द्यावा, आमची एवढीच विनंती. आणि जे
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.